क्रेडिट कार्डचे पाच सत्य. यार, क्रेडिट कार्ड्सबद्दल आम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी ऐकल्यात की credit cards लोकांना बर्बाद करून टाकते. काही लोक म्हणतात की क्रेडिट कार्ड्समध्ये मस्त Savings होतात, बट ॲट the end सत्य आहे तरी काय? किंवा हे सत्य फक्त बँक्सच्या मार्केटिंग स्कीमसाठी असतं किंवा credit cards ॲक्च्युअलमध्ये बरोबर आहेत का, किंवा कस्टमर्सला फसवलं जात आहे? सो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया क्रेडिट कार्डचे पाच असे सत्य ज्याला जाणून घेऊन क्रेडिट cards प्रतीचा परसेप्शन तुमचा चेंज होईल. क्रेडिट कार्डचा सगळ्यात पहिला मिथ असा आहे की credit cards हे खूप वाईट आहेत. तुम्ही बऱ्याच लोकांना असं म्हणताना पण ऐकलं असणार आहेत की क्रेडिट कार्ड्सने बऱ्याच लोकांचं नुकसान होतो, त्याच्याने खूप कमी फायदा होतो. वेल, the truth is की credit cards नाही तेवढे चांगले आहेत, नाही तेवढे वाईट आहेत. हे फक्त डिपेंड करतं तुमच्या वापरण्यावर, म्हणजे तुम्ही कसं वापरताय, किती वापरताय, ह्या सगळ्या गोष्टींवर. क्रेडिट कार्डचा फॅक्ट एकदम 100% सत्य आहे की बँक्स तुम्हाला 40 ते 50 दिवसासाठी पर्सनल लोन देतात 0% इंटरेस्टवर. तुम्ही जर या फॅक्टला असं बघाल की बँक्स तुम्हाला फ्रीमध्ये लोन देतात आणि तुम्ही त्याला अकॉर्डिंगली यूज केला तर तुम्ही क्रेडिट कार्डचे बरेच फायदे उचलू शकता. पण सत्य हे पण आहे की जर तुम्ही बिल लेट पे केलं तर बँक्स तुम्हाला खूप जास्त इंटरेस्ट रेट चार्ज करणार. म्हणजे ते फक्त वेट करतात की तुम्ही तुमचा पेमेंट थोडासा डिले करणार आणि इंटरेस्ट रेट आणि चार्जेस लावणार. सो ह्याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही क्रेडिट कार्डचा मिसयूज केलात तर तो तुमच्यासाठी वाईट असू शकतो. दुसरा मिथ असा आहे की जर क्रेडिट कार्डची लिमिट हाय असेल तर ते तुमच्यासाठी वाईट आहे. खूप लोकांना असं वाटतं की यार, क्रेडिट कार्डची लिमिट जास्त असल्याने आमचा क्रेडिट स्कोअर बिघडला नाही पाहिजे किंवा आमचे खर्च जास्त नाही झाले पाहिजेत. मी तुम्हाला समजवते की क्रेडिट स्कोअर हे क्रेडिट लिमिट बरोबर कसं काम करतं. बघा, तुमच्या क्रेडिट किंवा सिबिल स्कोअरमध्ये दोन गोष्टी बघितल्या जातात. एक तर तुमचा income to credit limit ratio आणि दुसरा म्हणजे तुमचं क्रेडिट युटिलायझेशन कसं आहे. इन्कम टू क्रेडिट लिमिट म्हणजे तुमची इन्कम डिवायडेड बाय तुमची क्रेडिट लिमिट आणि याचा आयडियल पर्सेंट असतो 25 ते 35%. म्हणजे जर समजा तुमची इयरली इन्कम 10 लाख आहे तर तुमच्यासाठी 2.5 to 3.5 लॅकची क्रेडिट लिमिट असेल आणि it would be better जर तुम्ही हे 2 ते 3 कार्ड्समध्ये स्प्लिट कराल. नेक्स्ट रेशिओ येतो क्रेडिट युटिलायझेशन रेशिओ. ह्याचा अर्थ आहे की तुम्ही ऑन अन ॲव्हरेज केवढी लिमिट यूज करता डिवायडेड बाय तुमची टोटल लिमिट आणि ह्याचा आयडियल पर्सेंट येतो 5 to 10%. So जर तुमची टोटल 2.5 ते 3.5 लॅकची लिमिट असेल आणि तुम्ही त्यातून त्याचे 10% म्हणजेच 25,000 ते 35,000 यूज करता तर तुम्ही ठीक करताय. सो तुमची 10 लाखची अॅन्युअल इन्कम आहे आणि तुम्ही महिन्याचे 2,000 ते 3,000 रुपये क्रेडिट कार्डवरून खर्च करतात तर तुमचा क्रेडिट स्कोअर खूप जास्त चांगला इम्प्रूव्ह होईल. नेक्स्ट मिथ क्रेडिट कार्डला घेऊन असं आहे की सगळे credit card सेमच असतात. हे खूप इनकरेक्ट आहे. There are some cards which are clearly better than the others. Credit card चांगला असला पाहिजे ही एक गोष्ट आहे, पण तुम्ही त्याला किती चांगल्या परीने वापरू शकता ह्याचं पण नॉलेज असलं पाहिजे. मी तुम्हाला एक्सप्लेन करते एक एक्झाम्पल बरोबर. असं समजा की तुमच्याकडे HDFCचा रेगेला कार्ड आहे आणि तुम्ही मॉलमध्ये शॉपिंग करताय आणि समजा तुमचा नायकीमध्ये 10,000चा बिल बनलाय. आता ह्यासाठी तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. आयदर तुम्ही डिरेक्टली तुमचं credit card स्वाईप करा किंवा HDFC smart bye ॲपवर जाऊन नायकीचे 10,000चे कुपन्स विकत घ्या. आणि या दोन्ही ऑप्शन्समधून तुम्हाला सेकंड ऑप्शनमध्ये 3 ते 5x reward points मिळतात. सो तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डला कसे यूज करता ते पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे, म्हणजे just in case to make maximum use of the card. Credit कार्ड्सला घेऊन नेक्स्ट मिथ असा येतो की credit cards तुम्ही फक्त एमर्जन्सीसाठी यूज करू शकतात. अगेन, हे पण खरं नाही आहे. जर तुम्हाला क्रेडिट कार्डवरून पैसे कमवायचे असेल, तुम्ही ह्याला डेली खर्चांमध्ये यूज करू शकता. म्हणजे you can start paying for your rent, groceries, travel using your credit cards. म्हणजे these are the simplest use. तुम्ही हे सगळे डेली लाईफमध्ये नक्कीच यूज करू शकता. बस तुम्हाला एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की काही झालं तरी बिल टाईमवर पे करावं लागणार. क्रेडिट कार्ड्सला घेऊन जो एक लास्टचा आणि शेवटचा मिथ आहे तो म्हणजे की credit card यूज करून तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता. म्हणजे if you take a step back आणि जर तुम्ही विचार केलात की credit cards हे बँकेने का बनवलेत, तुम्हाला कळेल की credit card युजली खर्चांना वाढवतंय. जर अशी कोणती गोष्ट आहे की तुम्ही जी नाही विकत घेऊ शकत, credit card असल्याने तुम्हाला ती गोष्ट तुमच्या रीचमध्ये वाटते आणि जर त्यावर तुम्हाला बँक्स भरपूर कॅशबॅक आणि ऑफर्स देत आहेत तरी तुम्हाला ती गोष्ट तुमच्या रीचमध्ये वाटते, तर तुम्ही एकदमच असं भावनांमध्ये विसरून जाता. And this is where credit card company wins and you lose. आणि हे ऑफर्स आणि कॅशबॅक्स असे डिझाईन केले जातात की जर तुम्ही credit card यूज नाही केला तर तुम्हाला फोमो होणार आणि त्याचबरोबर तुम्ही सगळे खर्च, सगळे म्हणजे सगळे खर्च क्रेडिट कार्डने सुरुवात करा. जास्त खर्च करून तुम्ही रिवॉर्ड पॉईंट्स तर कमवू शकता, तर जस्ट because तुमचा खर्च पण एवढा वाढतो, ओव्हरऑल लेवलवर तुम्ही पैसे लूजच करताय. आता जसं की तुम्ही बघितलं की credit card यूज करण्याचे बरेच प्रोज आणि कॉन्स आहेत, बट तुम्हाला credit card यूज केलं पाहिजे की नाही it completely depends on you की तुम्ही केवढे रिस्पॉन्सिबल आहात credit card यूज करण्यासाठी. आणि रिस्पॉन्सिबल होण्यासकटच तुम्हाला तुमच्यासाठी एक चांगला कार्ड पण शोधला पाहिजे आणि त्याच्यानंतर तो कार्ड चांगला वापरला पण पाहिजे इफेक्टिव्हली, तरच तुम्ही क्रेडिट कार्डचा पुरेपूर वापर करू शकता. आणि जर तुम्ही पण तुमच्यासाठी एक चांगला कार्ड शोधता तर you can watch this video right here.